नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपलं pvi recipe चॅनलमध्ये. सो आजची आपली रेसिपी आहे कमी तेलामधली चिकन करी आणि वेळही जास्त वाया जात नाही या रेसिपीसाठी. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. आणि या अगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि चमचाभर इथे जिरं घेतलेलं आहे. आणि याचबरोबर मसाल्यांमध्ये इथे मी 3 मोठे चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 मोठा चमचा धणे पावडर घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि एक बारका चमचा इथे आपण हळद वापरलेली आहे. आणि सुक्या खोबऱ्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खसखस घालून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 कांदे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे कांद्या खोबऱ्याची वेगळी पेस्ट करायची आहे आणि लसूण, जिरं, हिरवं मिरचीची आपल्याला वेगळी पेस्ट करायची आहे. सो इथे बघा मी असे पेस्ट तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण गॅसवर पातेलं ठेवून घेऊया आणि यामध्ये आपल्याला फक्त एक मोठी पळी तेल घालायचं आहे. जास्त तेलाचा वापर आपल्याला इथे नाही करायचा, कारण मुळात रेसिपीच कमी तेलात बनवायची आपल्याला. सो इथे आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी हिरवं वाटण जे तयार केलं होतं आपलं जाडसर, आणि यासाठी आपल्याला हिरवं वाटण जाडसरच तयार करायचं आहे, कारण की हिरव्या वाटण जेव्हा जाडसर राहतं आणि ते आपण जेव्हा एखादा घास खातो त्यामध्ये जे चावलं जातं, दातामध्ये येतं, ते त्याने आणखी चव वाढते जेवणाची. सो इथे आपण जाडसर जे वाटण होतं आपण घालून व्यवस्थित परतवलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित लालसर तयार करून घ्यायचं आहे. आणि यानंतरच आपल्याला यामध्ये कांदा आणि खोबऱ्याची जी पेस्ट आपण तयार केली होती ती घालायची आहे. आणि या रेसिपीसाठी आपण कोणताही खडा मसाला वापरलेला नाही आहे, फक्त थोडीशी आपण इथे गरम मसाला पावडरच घेतलेली आहे, बाकी काही यामध्ये आपण घातलेलं नाही आहे. सो इथे आता मी कांदा खोबऱ्याची पेस्ट घातलेली आहे आणि ही व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि मी ह्या प्रमाणात वाटण वाटलेलं आहे, म्हणजे जेवढं चिकन आहे त्याचंच माप घेऊन मी बरोबर इथे मसाला वाटलेला आहे कांदा खोबऱ्याचा. 2 कांदे आणि एकच खोबऱ्याचा तुकडा बारका तोच घेतलेला, जास्त इथे आपण काहीच वापरलेलं नाही आहे. सो आता यामध्ये मी मसाले देखील घालून घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही कडेने तोपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. सो इथे मी यासाठी घेतलेलं चिकन जे आहे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 3 ते 4 पाण्याने. आणि इथे मी चिकनचे पीसेस जे आहेत ते मीडियम ठेवलेले आहेत किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे हवे तसे करू शकता. सो इथे आता आपला मसाला जो आहे हा व्यवस्थित तयार झालेला आहे. बघू शकता आपण बाजूने कडेने असं याला तेल सुटलेलं आहे. तर मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये आपलं चिकन घालून घ्यायचं आहे.
बघा मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. तर आता मी जास्त वेळ लावत नाही, यामध्ये मी लगेच चिकन घालून घेते. नेहमी लक्षात ठेवायचं, जोपर्यंत आपल्या वाटणाला बाजूने कडेने तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला जे आपलं वाटण आहे, मसाला आहे, हा व्यवस्थित बारीक गॅसवर होऊ द्यायचा आहे किंवा चुलीवर करत असाल तर चुलीवर, कारण की जर मसाला तुम्ही कच्चा ठेवला तर भाजीला चव येत नाही. सो इथे बघा मी चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटलेलं त्यातलंच थोडंसं पाणी घालून मी हे पाणी यामध्ये यूज केलेलं आहे. आणि अर्धा किलो चिकनसाठी इथे मी 3 कप पाणी वापरलेलं आहे, 3 मोठे कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर चिकन 20 ते 25 मिनटं अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे मी न उकळ काढता डायरेक्टली चिकन जे आहे धुवून स्वच्छ करून यामध्ये घातलेलं आहे. याने काय होते ना, जेव्हा तुम्ही घाई गडबडीत असता किंवा तुमच्याकडे वेळ नसतो तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि इथे बघा आपल्याला मध्ये मध्ये फिरवून देखील घ्यायचं आहे, चिकन बघायचं आहे. तर आणखी आपल्याला इथे 10 ते 15 मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. सो इथे बघा 10-15 मिनटानंतर चिकन जे आहे आपलं व्यवस्थित परफेक्टली कुक झालेलं आहे. आणि वरून इथे बघा मी कोथिंबीर घालून घेतलेला आहे चिरलेला. आता आपलं चिकन करी जी आहे ही तयार झालेली आहे, बघू शकता इथे आपण. आणि जास्त तेलाचा वापर न करता आपण ही रेसिपी तयार केलेली आहे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या काही रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.